एक दिवसाची शाळा शिकूया, पुन्हा लहान होऊया. प्रतिनिधी भागवत जाधव, सदर वृत्तांत गजानन पराड. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. लहान गेलं मोठेपणाला, आपापले कुटुंब घेऊन आपापल्या कुटुंबात आणि कामात व्यस्त झालो. तरीसुद्धा कुठेतरी जीवनाचा अर्थ समजावा आणि त्या लहानपणीच्या आठवणी, शाळेतील गमती जमती जाणाव्या म्हणून एकत्रितपणे श्री शिवाजी हायस्कूल, साखरखेर्डा, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा येथील माजी विद्यार्थी विद्यार्थिनींचे स्नेहसंमेलन 2025 गेट टुगेदर दिनांक 26/10/2025 वार रविवारला महाराजा अग्रसेन चिखली येथे इयत्ता 10वी सन 1992मध्ये शिकणारे विद्यार्थी विद्यार्थिनींचे गेल्या 30 वर्षांनी गेट टुगेदर घेण्यात आला. या कार्यक्रमासाठी जवळपास 50 विद्यार्थी आणि विद्यार्थिनी उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये जवळपास सर्व विद्यार्थ्यांनी उपस्थित असून सर्वांनी मनमोकळेपणाने आपापले मनोगत व्यक्त केले. त्यामध्ये सर्वांनी आपापल्या कामाविषयी, कुटुंबाविषयी, आपल्या मुलामुलींविषयी काय करतात, स्वतः आपण काय करतो याचा परिचय दिला. सदर कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्याकरिता सर्व मित्रांनी अतिशय मेहनत घेऊन, पुढाकार घेऊन कार्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण केला. या कार्यक्रमासाठी सुनील लहाने, संतोष कोतवाल सर, सुनील रिंडे, सुधीर खिरडकर, DYSP Datta Ghodke, Sandeep Bhavsar यांनी विशेष प्रयत्न केले. या कार्यक्रमामध्ये उल्लेखनीय गोष्ट अशी की जवळपास मित्रपरिवारातील 30% मित्रांचे मुले व मुली MBBS वैद्यकीय क्षेत्रात शिक्षण करीत आहे. पुढे देशसेवेच्या कार्यामध्ये लवकरच त्यांचा सहभाग होताना दिसत आहे. हे यावेळी उल्लेखनीय सांगावेसे वाटते. सदर वृत्तांत गजानन पऱ्हाड, जाणेपण, मेहकर तालुका. प्रतिनिधी भागवत जाधव तसेच यांच्यासह मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.